नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आज मी गावी आलो आहे. तर आम्ही आज सगळे जात आहोत जंगलात वनभोजन करायला. तर हे बघा, हे एक पहिले इकडे ऑटो, त्याच्यामध्ये चिल्लर पिल्लर बसले आणि हे माझे मेवणे आहेत आणि साडू आहेत इकडे. तर आज खूप धमाल होणार आहे.
काम बाजार जायचोय आज, गाव सगळं भरोसा नाही.
व्हिडिओ लास्टपर्यंत एंडपर्यंत बघत राहा.
अरे मग म्हटलं चल चल आलो चल आलो.
तर चला,
मग काय म्हणतोय बघा, थांबतोय काय जातोय तो, मला आणलाय पनीर बिनीर आणलाय का मला?
तर बघा, नाही जातोय ना. तर हे बघा, काहीच हे सगळे आता उतरले आहेत ते फलटण नदीवर जायला. हे बघा चिल्लर पिल्लर. मंगेश भाऊ तुम्ही जाताय ना आता, मग संध्याकाळी या मग.
हे आणले भाजी बिजी पनीर बिनीर आणलाय.
हे बघा
मला भाड्या आहे पनीर आणून काय करू?
हे घ्या
काय घेऊ मी,
घ्या, काय घ्याल ते घ्या.
रेवूचा घेतो मी हलका.
हा हलकाच घ्या, रिवला नका घेऊ.
रेवू कुठे गेला?
हा काय रिवू,
रेवू हाय करा हाय. ए कालू,
मला टपूचला
आईला टपूसला.
वाव, अगं नंदीवर जाता
अरे पकड असं.
आईची मैत्रीण बघा, आईला आवाज, हा आईला आवाज देते.
आईची मैत्रीण आहे इकडे
पोरी आले तर नंदीवर जातोय, नंदीवर.
या न्यायला आम्हाला फोन केल्यावर.
बघा.
नाही तर मावशीकडे थांबा आज वस्तीला.
<laughs> करतो फोन मग नंतर. हा हा
अण्णाला ह्याला वाट माहिती असेल.
किती जण आहे, किती जण आहोत आपण?
ए उभी राहा, एक सेल्फी काढू.
एक दोन.
काय रे
आई इथे
ए सेल्फ्या काढा, सेल्फ्या.
या इकडं. ए इकडे या सगळ्यांनी या.
चावी घ्या काढू पहिले.
ए या सगळ्यांनी या.
हे बघा सेल्फी आता काढायला
बाबा या इकडं.
लाईन लागले.
अण्णा या ना पुढं.
ए सेल्फी सेल्फी. हा अण्णा,
ए जवळ या सगळ्यांनी. दिसतात काय? मग अण्णाकडे दे ना, दादाकडे दे ना बाबू.
असं
आहे तू उंच नाही, काढा तुम्ही.
सेल्फी पण काढ आणि पोरांना समोर फोटो काढ. अण्णा इकडे या, अण्णा.
काढा मच्छीवाली ही
अहो, या ना.
आण.
ही मच्छीवाली आहे.
अहो, या ना अण्णा.
ए अण्णा या ना.
अण्णा या.
ये या.
हा
माझा घे आण तू. ए मावशीचा तू घे.
हा, याला लय राग येतो, याला लय इगो आहे.
ए ए मावशीचा फोटो तू काढ. ये लवकर. हा, चला बघा बघा.
हा,
रिक्षा परत का गेली?
समोर समोर काढ, समोर काढ.
अरे बापरे.
कुणाकडनं?
हा धावू नको हा पुढे. रियांश पण आहे बघा छोटू.
ए धाव धावू नका रे. आता पोचलो आहोत आता तिथे. ए हा पकड रे. तिथे आम्ही जेवण बनवणार आहोत. हे हे भरपूर पर्यटन आले तिकडे ह्या साईडला पण आणि त्या साईडला पण, तिकडे पण वरती पण आहेत. माझ्या हालत खूप घाम आणि खराब झाले, मी उघडा झालोय. तर इथे आहे ना आता चूल मांडण्यात येईल इथे ह्या साईडला. ए आहान उतरू नको, थांब. आहान उतरू नको. ते बघा तिकडे पोहतेत. हा माहिती नाही ना आपल्याला. <laughs> हा तर चला बघूया तिकडे काय <clears throat> पाणी बघतोय, पाण्याची खोलाई.
मला काय मूर्त लागत नाही.
ए पोरांनो इकडे या रे, तिकडे बघतोय. हा गरमीने आहे ना हालत खराब झाले खूप. मनोज खोल आहे?
इथं कातल आहे नुसता,
हा मनोज खोल आहे का?
कातल इथे
फक्त कातल आहे.
आई कुठं बनवता इथं?
ना, असू दे इथे, बरं आहे इथे.
इथं कुठं तरी एक जागा फिक्स करा पटकन. ए
चांगली जागा होती.
नको तिथे कासाई भाऊ आहे.
या इकडे, या इकडे या. तर आता जेवणाची ती तयारी होते काहीच. आणि आता आम्ही इकडे. ए मनोज खोल आहे का इथे? कातल आहे ना पोरांसाठी? ठीक आहे ना पोरांसाठी? ठीक आहे. तर गाईस वन भोजन आता मस्तपैकी आंघोळी करून आता आम्ही जेवायला बसत आहोत. सगळे हे बघा जेवायला बसले, बाबा बसलेत, साडू बसलेत, पार्थ बसलाय, तिकडे रिओ आहे, तिकडे सुषमा. हे बघा काय आहे चिकन. आणि ही इकडे नदी. मस्त फुल एन्जॉय केला आम्ही आज. तर या, या जेवायला.
काय आहे स्पेशल?
<laughs> हा हा नाही तर तिकडे पार्थ. हा मी झालोय जेवण, आता ही बाकीची मंडळी बसलेत.
जाऊ दे, धुवायचं तर आहे प्लास्टिक.
असं ते धुवायचं आहे त्याला.
साईडला कर, अरे साईडला कर ना कॅमेरा. नाही का म्हणलं?
सगळीकडे बघा, सगळीकडे बघा.
काय रसा पिताव काय?
आतमध्ये शिरू नका, पाणी आता यायचा टाइम झालाय ना, नखरा करू नका. पाच
जास्त आतमध्ये जाऊ नका.
आतमध्ये जास्त जाऊ नका. हे काका बसले तिथं पावा साईडला. पाण्याला तीन वाजून गेला, पाण्याचा टाइम झाला यायचा.
तर गाईस,
सांगा ना खरं.
आमचं जेवण, वनभोजन आणि आंघोळ वगैरे सगळ्यांची झाले आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला.
हे पाच घ्या आधी.
इकडे कपडे चेंज करताय. घालटलोय, फुल एन्जॉय केला आज. तर चला, मी व्हिडिओ एंड करतोय आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला.
Thank you for watch time.